आज शाळेत नाही ना गेली? अतिउत्तम. असं बोंबलत हिंडायला पाहिजे आहे ना. चांगलं आहे, बरं आहे, बरं आहे. तर मित्रांनो, झाडे लावा आणि झाडे जगवा. आमच्यात बघा चाललंय. उकर उकर बघू नको तू. मित्रांनो का मखमली काय फुलं आहेत, मखमलीचे आणि की झेंडूची फुलाची झाडं, हे जी रोपं आता लावणार आहे. आणि या पावसाळ्यात अशी एक एक रोपं लावली की नाही हो का. आमची बायको बघा, अगं मुंग्या लय आहेत तिचे, चावत्याल तुझ्या हाताला, हाताची काळजी घे.
हम्म.
अग इकडे चरीला लाव की अशी ग, लय जवळ जवळ लावू नको, फुटाव फुटाव लाव.
अगं इथनं तिथनं तर मार की.
आव
कशानं मारू?
कुठं काय ठेवलं नाही घरी, सगळं अण्णा घेऊन जाते, काय ठेवत नाही इथं. एक दोन तेवढीच आपले बाळमामाला होत्याल फुलं.
अरे माते येते ते ढीगभर.
हा
ढीगभर येते ते त्याला गच भरतय.
हो का, आमच्या मावशीने इकडं काय काय केलंय हो का. वांग्याची रोपं आहेत, मखमलीची झाडं आहेत, पेरूचा हाय, पुन्हा आणखीन आळूची पानं आहेत हो का इकडं, तिकडं काकडी आहे. पुन्हा मित्रांनो ही झाड ओळखून सांगा ही कशाच आहे हो का. झूम करून धावतो काही, या पानावर ओळखून सांगा ही झाड कशाचं आहे, कमेंट करून सांगा कमेंट. पुन्हा काकडी तुम्हाला धावतो का, काकडीचं हो का, येल पसरलेला दिसतोय, काकडीचं झाड आहे. वांगे आलेला आहेत हो का, वांगे आहेत गावात. काल ही बघितलं का, शेवग्या शेंगा आणायला माहेऱ्यापाशी दिलं होतं पैसं, म्हणलं 20 रुपये शेवग्या शेंगा आण, तर माहेऱ्या काय म्हणलं असेल, 40 रुपयाला पाव किलो, म्हणजे 4 शेंगा येत्या शेवग्याच्या 40 रुपयाला. मित्रांनो जिथं पिकतंय तिथंच एवढं महाग आहे, तर मोठ्या सिटीतनी किती महाग असेल मला सांगा. 40 रुपयाला 4 शेंगा म्हणजे 10 रुपयाला एक शेंग पडली, पाव किलो म्हणजे 4 शेंगा भरतात. त्यासाठी बघा कोका इथं असं जेवढ्यांची जागा आहे त्यांनी आळं बघा केले, भाजीपाला म्हणावं का. आता वांगे तर तुम्हाला दिसतात बघा, वांगे आलेत बघा जास्त. रोजचा भाजीपाला थोडा थोडा का होईना, दोन चार दोन चार जर वांगी काढली तर रोजची भाजी निघत्या.
आणि हे बघा आमच्यात बघा हे मखमलीची रोपं लावायला चालल्यात बघा. फुलाची झाडं असावी. तर मित्रांनो कोणी कमेंट केली नाही तर बघा हे झाड जे आहे हे फणसाचं झाड आहे. फणसाचं भरपूर फणस होते काढल्यात आता मित्रांनो. दरवर्षी आम्ही या झाडाचं फणस खातो. आणि काही आंब्याचं झाड आहे, शापूचा आंबा आहे मित्रांनो. शापूच्या भाजीवाणी सेम आंब्याला टेस्ट आहे तशी आणि चव पण तशीच आहे. आणि ढेकोर पण तसाच येतोय शापूच्या भाजीवाणी.
आता इथं पेरूचं रोप लावतो.
पेरूच
किती मोठं ते मोठं.
ती सेंटरला लावू नका झाड. आता कुठली मोठी जी झाड आहेत ना सेंटरला अजिबात लावू नका
हे तो कुठे येतंय पेरूचं? पेरूचं लय मोठं नसतंय.
न. पण कशाला अशा इथं लावा की इकडं कोणा जाते तेव्हा. इकडच्या साईडला असं लावलं की नाही दिसताना पण दिसतंय चांगलं. उद्या आता ते मागच्या टायमाला मंडप घालताना किती ताप पडला. झाड म्हणजे झाडावणी माणसं जागरांच्या टायमाला बघितलं का नाही.
आता ही काढायचं आहे ना, मग परतच लावावं.
आता ही आहे का नाही ही झाडं काढून ही अशी वळी नको का इकडं वळी अशी लावा, अशी लावा.
तीच लावायची ती, तीच लावायची ती, पण ती गाबड्याला
दिसताना पण गेटअप चांगला दिसेल माहिती आहे का. आता हे झालंय कसं, जागा पडली, हा मध्ये पडलंय आणि जागा झाली जास्त करण नाही ना.
मध्ये ती त्या गटरीमुळे झालं होतं ना. आता काय करायचं आहे, ही झाडं काढायसाठी मग लागलोय की रे माग सगळ्यांची आई एवढी काढून आम्हाला इथं लावून द्या म्हणून.
काय झालं पोपट म्हटलं
ती गाबड कालच्या नाही ती म्हणलं.
या मित्रांनो. हो का काळ काळकुट मांजर आहे हो का. माणसाला सुद्धा की येऊन देत नाही, त्याला बांधून घालायला लागते सारखं. कोंबड्याची पिल्लं बारकं मारून खातंय म्हणून त्याला बांधून घातलंय. पण हे टायगर आहे, टायगर. टायगरला बांधूनच घातला पाहिजे. मोकळ्या खुल्या हवेत सोडला की टायगर कोणा कोणाला खाईल सांगू शकत नाही. म्हणून का म्हणे या या कसलं डेंजर वाटतंय हो मित्रांनो का, पुढं सुई जाऊ शकत नाही, अंगावर येते ती, म्हणून त्याला बांधलाय. मावशी, टायगर तुमचा चावतोय का? हा, टायगर टायगर टायगरला बांधलाय, चावतोय का?
नाही चावत.
विचारलं पाहिजे का नको?
नाही चावत. नाही चावत.
चावत नाही सांग,
आहा. बघा. म्हणलं बघा.
हात लाव बघू. नाही की चावत नाही. भारी वाटतं. सोड का खाली सोड. काळ कुळकुळीत मांजर घरात असावं. या मांजरावनं पण मित्रांनो असं आहे की काळं मांजर जर असेल ना तर घरामध्ये म्हणतात कुठली वाईट शक्ती किंवा वाईट गोष्टी असं टळून जातात मांजर असल्यामुळं. भूत प्रेत ही म्हणतात म्हण आहे, पण खरं आहे का खोटं आहे काय माहीत नाही. पण मित्रांनो काळं मांजर जास्त करून लय कमी घरात नाही बघतो, पण कवचितच घरात जेवढे जेवढ्याच माहीत आहे तीच काळं मांजर वापरते, म्हणजे घरात पाळतात.
खलाय.
म्हणजे बघा की किती मव आहे का कान याचं.
सगळं झाले. सगळं.
माया लय करू वाटतं. टायगरला या बांधलाय का आपण?
पप्पा.
ए ते राहून दे, ते टायगरला बांधलाय का?
होय. होय. हे काय बांधलाय?
पण कशा पाय बांधलाय?
तो टायगर नुसता आला असतो पैकी म्हणून.
रस्त्यावर जातोय मग बांधलाच पाहिजे, त्याचं पाय बांधायचं नाही मग.
हा. असं असं बनलं. चल. तशी आणि पाय बांधायचा. कशी बांध?
मित्रांनो ओका ऊन पडलंय किती भारी.